ए मारते काय तिला? अरे काय म्हणती?
मामा येतोय काय?
मामा? कुणाचा मामा? आ?
कोणाचा?
शिवा, काय झालं?
गणपती बाप्पा मोरया. मम्मी.
चो खुर्ची उचलून आणते इकडे. अयो पडलो होते. आंघोळ केली का?
नाही. ए गप.
आंघोळ केली का चिवड्या?
नाही म्हणा.
जरा खा बाबा.
काय
चेरी.
शेरी? तुम्ही केली का आंघोळ?
मग.
तुला तर म्हणतात व्हिडिओ मध्ये तू पारुशीच असते.
हाय म्हणा की पारुशी.
जेव्हा तेव्हा साधीच कपडे, सारखाच गाऊन, ती केस तर तशी.
राहणी माणूस साधा आहे, त्यामुळे साधाच राहावं लागतं.
असलं कसलं भांग तरी पाडावं का? कंगवाला पैसे नाहीत. हा.
पत्र्याच्या घरात राहतोय.
पत्र्याच्या घरात राहतो भांग बी पाडायचं नाही का? कसं व्हिडिओ बनायचा? इतके आळशी कशी आहेस ग?
आळशी नाही.
हा मग.
ग बसा बरं, मला दुखायला लागलं इथं.
शो.
हे चिड्या.
मम्मीचं दुखायला लागलंय का? बस शिवड्या. अय शिवड्याला आंघोळ घातली का?
जय कर चिड्या, जय बाप्पा. चिड्या परे कर का कर चिव जय.
शिवड्या.
जय कर.
कसं?
हा कर.
पारुशा आंघोळ नाही केली त्याने.
जय बाबा.
कसं?
मग तू कर.
तू कर.
तू कर, तू कर.
तू कर.
तू कर.
ती म्हणा सगळ्यांनी येऊन माया पाया पडा. तो पाय पुढे केलं तिने.
तू कर. चिवड्या, ए चिवड्या.
काय म्हणा?
चिवड्या, जांभूळ खायचं का?
कुठे?
जांभूळ खायची का? अयो कसं करताय?
देऊ का मग काढून?
आ?
दे काढून.
काय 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 चिवड्या? चिवड्या एवढा बोलण्याचा प्रयत्न करतोय पण त्याला ते काय शब्द फुटत नाहीत.
मम्मी, अजून काढ.
नाही लय बोलतोय, लय बोलण्याचा प्रयत्न करतोय, गँग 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 करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला जांभूळ जातो.
त्याच्यात काढ.
आमची तर जांभूळ किती खायला. ए चिवड्या, ए ते लक्ष दे प्रगती.
टाक त्याच्यात एक. ओ बाबा.
हे बघा जांभळं, भयानक अशी जांभळं लागले.
बस झाली, पळा तिकडे.
हे काय करते?
काय कर?
चोरी करते का काय शेजारी?
खायला काढते.
खायला काढते.
हा.
हे आमच्या इकडे फटा आलाय म्हणून, आपल्याकडे फटा आला म्हणून आपण खायचं का?
तसं नाही, हाताला येतं मग खायचं. एवढं मोठं झाड हो.
काय?
लय निघते त्या.
हो का, इतकी जांभळं लागली ती भयानक, नुसता घड, द्राक्षाचं घड कसं असतं तसं. थांबा जरा झूम करून दाखवतो मी तुम्हाला.
धर की, धर नंदिनी.
चिवड्या, हे बघा, इथं खाली सपरंडच पडली वाऱ्यानं.
दर्गे.
ए तिला दी, ए दी ग एक, जा एक दे, एक दे इकडे दी ग एक.
हे पडली.
पडली.
पडली असते की मी आता.
आता बघा चिव कशी खाती बघा. चिवड्या धर.
हा, एवढं खाला अजून काढून घेते. धर. हो.
खा चिवड्या. माझ्या हातातनं कोण गेलं घेऊन?
नाही का काढते ना किती तलवट बांधायचं टायमाला काढते.
ए आहा, कस लागतंय?
काय खाते ती की.
कस लागतंय चिवड्या, कस लागतंय? हे बघा जांभळं आण.
अयो, चार पाच अजून घ्यायची.
चिवड्या इकडे बघ.
हो हो, मी खाऊ.
ए, खा खा खा, थांब थांब, खाते खाते, हा खा. तोंड कसं करते बघा घ्या. हा खा, तर मला दे एक. चिवड्या खा की, खा.
हम्म.
ए मम्मी, तिला दोन दोन काय दे.
तुला आहे की अजूनच एक काढून.
ये.
मला मला
दर मग.
तू पप्पा खाते.
चिवड्या.
दे मला. हा.
दर.
तोंड कसं करते बघा आता. अयो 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 अयो, कसं तोंड केले बाई.
हे अगं जीभ बाहेर कशी काढते.
कसं होतंय तोंड?
अंदर. पारुशी आंघोळ का करा.
काय होतंय? काय होतंय?
पायाखाली एक.
अय, एवढं तोंड तर अडकल की. तुलाच म्हणतोय, तुलाच.
तुला म्हणते.
<laughs> तिला वाटलं दुसऱ्याच म्हणतोय. काय पड इकडं बरा दे तिला. आय
आई, तुझ्या इथं काय?
चिवल्या ती का?
हं?
आहेत की चिवड्या, का काला करतोय? हा.
ये. एवढे तीन तर राहू दे. साठ गेला.
काय काय तुला खायच नाही का?
हं? लय तुरट लागतं.
तुला
तुझ्या हातात आहे काय?
काय बाय?
तिला नाही.
हा.
नाही, आंब्या. मम्मा कुठे आहे? मम्मा, मम्मा.
मम्मी.
काय काय
काय नाही काय.
काय?
पप्पा, इथं बघ आधी बाबा.
काय? तू पण पप्पा म्हण. अरे पप्पा म्हण, पप्पा पप्पा.
बाबा, पप्पा, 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 बाबा.
काय हे?
पप्पा, पप्पा.
काय बोल.
पप्पा.
कसं होतंय तोंड?
पप्पा, पप्पा.
काय कसं म्हणतंय बागी पप्पा? कसं परी बोल की तू. परी बोलली की म्हणतंय बा. सगळा परीच्या माग हात मारतोय तो का. ए, मारते काय तिला? अरे चिवड्या, मारू नको बाळा.
तिला पप्पा म्हणजे किती तिला मारते.
चिवड्या, ये मारू नको बाळा. तो तो हात ठेवून द्या नाही चिवड्या. वैला किती कडू आहे. अहो लय कडू आहे. परीला तर वसा वसा अंगावर जातं, एवढी एवढीसच आहे. मोठं झालं तर परी मार खाईल. कसं होतंय तोंड?
एक तर जांभळं काढले ती खाऊ बी वाटत नाही.
हम्म. काय काय काय?
जांभळं काढले ती खाऊ बी वाटत नाही. या गाडी काय
खाऊ वाटा नाही तोय. नको खाऊ. त्याला म्हणावा कोणाला खायचे असले तर आमच्याकडे या म्हणावा, फुकट आहे जांभळं.
कोणाला खायचे असले तर फुकट आहे या खायला. या फुकट खायला.
येऊन घेऊन जा. काय?
पत्र्यावरून घ्या.
अरे याचा कालवा.
पप्पा.
हा.
पप्पा, माझ्याकडे घ्या ना.
हा परत थांब. काय काय? बोल आता, बोल.
जा पत्र्यावरून घ्या.
तर मित्रांनो, हे तर आपल्या इथं जांभळ्याचं झाड आहे. इतका माल आहे, भरपूर असा माल आहे, पण हे विकत विकत काय नाहीत. कंटाळा येतो आम्हाला खाऊन खाऊन. खाली नासून पण लय जात.
पप्पा, ती काय साडी आहेत काय? ती माल भरलाय म्हणताव.
माल नाही बाळा, त्याला माल म्हणतात वस्तूंना पण.
ती काय साडी आहे का हो पप्पा? हं? साडी खातोय आपण.
दोघींची धरपकड, दोघींना पण राग आलाय. थोड्याच वेळात भांडण व्हायची शक्यता आहे.